गुड मॉर्निंग, नमस्ते. आज कोथिंबीरीच्या वड्या बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे तीन वाट्या बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर, हा थोडासा पुदिना आहे, इथे भाजून घेतलेली नाचणी आहे ते ग्राइंड करून घेणार आहे, इथे भिजवलेले चणे आहेत तेही ग्राइंड करून घेणार, इथे लसूण आणि हिरवी मिरची थोड्याशा तेलावरती परतून घेतली ते आपण ग्राइंड करून घेऊया. इथे मसाले अर्ध लिंबू, भाजलेले तीळ, हळद, जिरे, कसुरी मेथी, धने, मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं, गूळ आहे थोडासा आणि लाल तिखट. आता आपण रेसिपीकडे वळूया. आणि हे गार्निशिंगसाठी भाजलेले तीळ ठेवलेले आहेत आणि हे नंतर थोडेसे किसलेले खोबरं, सुकं खोबरं. रेसिपी पाहूया. नाचणी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि जे हरभरे होते भिजवलेले तेही ग्राइंड करून घेतले आहेत. हे कोथिंबीर आहे. आता हे सर्व मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि आपण आता सर्व पाणी न घालता अगोदर सर्व मिक्स करून घेऊया. लागलंच तर थोडंसं किंचितसं पाणी घेऊ आणि अगदीच तुम्हाला वाटलं की हे बाइंडिंग होत नाही तर थोडंसं चना चना डाळ किंवा मुगाच्या डाळीचं पीठही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतोय, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता नाचणी ही तशी मुलांनाही खाण्यामध्ये येत नाही, बाजरीची भाकरी क्वचितच आवडते, तर थोडंसं जास्त पौष्टिक होण्याच्या दृष्टीने नाचणी टाकलेली आहे. हे मला थोडंसं भरभरीत वाटते म्हणून एक दोन टेबलस्पून माझ्याकडं मुगाचं पीठ आहे ते मी आता ॲड करून घेते. पाणी मी किंचित पण वापरलेलं नाही आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी धुवून थोडीशी निथळायला ठेवली होती. बघा, अजून थोडंसं मुगाचं पीठ टाकते. हे आता मिळून यायला लागलेलं आहे. येस, एवढं आता आपल्याला ओके आहे. याच्या आपण आता प्लेटमध्येही थापून घेऊ शकता किंवा ह्याच्या आपण अशा रोल्स करूनसुद्धा उकडायला ठेवू शकतो. व्यवस्थित रोल झालेला आहे. असे होतील तसे रोल्स करून घ्या, छानपैकी झालेलं आहे. थोडंसं मुगाच्या डाळीचं पीठ लागलंच याला, दोन टीस्पून लागलेले आहेत. तुम्ही मुगाचं किंवा तुमच्याकडे जर चना डाळीचं पीठ असेल तेही घालू शकता. आता हे आपले तीन रोल तयार झालेले आहेत. तीन रोल आहेत रेडी. आपले रोल्स आता तयार आहेत. हे थोडंसं ग्रीसिंग करून मी ही जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपले तीन रोल ठेवलेले आहेत. इथे एका पॅनमध्ये पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक बाउल आहे आणि त्याच्यावरती आपण हे ठेवून देऊ. साधारणपणे एक पंधरा मिनटात हे वाफून तयार होईल. तर पंधरा मिनटं कमी गॅसवरती ठेवूया आपण. क पंधरा मिनटं झालेली आहेत आणि या वड्या आता व्यवस्थित उकडून आलेल्या आहेत. हे बघा, चिटकत नाही याला, मस्तपैकी उकडलेल्या आहेत या वड्या आता.
हे आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मस्त उकडून आलेले आहेत. आता या थंड झाल्या की आपण याचे पीसेस करून शॅलो फ्राय करू शकतो. आणि नंतर गार्निशिंगसाठी तीळ आणि सुकं खोबरं किसलेलं. या वड्या आत्ता उकडून झाल्या होत्या, त्या मी चिरून घेतल्या आहेत, पातळ काप केलेले आहेत. आणि इथे एक दोन टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे. आता ह्या वड्या आपण ह्या तेलामध्ये परतून घेऊया. हे आपण कमी गॅसवरतीच परतायच्या, कधी दोन मिनटंच लागतील याला. छान वड्या घट्ट पण आहेत आणि मिळून आलेल्या आहेत. आता ह्या आपण व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेऊ. आपल्या वड्या आता शॅलो फ्राय करून तयार आहेत. मस्त दोन्ही बाजूनी खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्या सर्व करायला घेऊ. गार्निशिंगसाठी आपण पहिल्यांदा थोडंसं तीळ टाकून घेऊ. त्याच्यानंतर हे सुक्कं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. अगदी यम्मी यम्मी झालेल्या आहेत. हां, टेस्टी तर असणारच आहेत आणि पौष्टिकही आहेत. एकदम भारी, मस्त. तुम्ही बनवा, एन्जॉय करा, खा. बाय.